नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये आज आपण तोंडात विरघळून जाईल अशी खुसखुशीत गोड शंकरपाळी करतोय. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात आधी आपल्याला साखर ही वितळून घ्यायची आहे. येथे मी गॅसवर छोटी कढई ठेवून त्यामध्ये अर्धा वाटी असे पाणी घेतले आहे. आपल्याला त्यामध्ये एक वाटी अशी पिठी साखर टाकायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही आपली नॉर्मल साखरही त्यामध्ये टाकू शकता. हे पहा, अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे आणि साखर विरघळून घ्यायची आहे. हे पहा, थोड्याच वेळात आपली साखर ही विरघळून गेली आहे. आपल्याला त्याचा बिलकुल पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर मी छोट्या पॅनमध्ये 2 चम्मच असे तूप घेतले आहे. तूप हे आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे, पूर्णपणे वितळून. हे पहा, लगेच आपले तूप हे वितळून गेले आहे. त्यानंतर चला मग आपण डो तयार करून घेऊयात. येथे मी 3 वाटी असा मैदा घेतला आहे. 3 वाटी मैद्याप्रमाणे हे सर्व साहित्य अगदी बरोबर आहे. आपला पाक जास्तही होणार नाही किंवा मग कमीही होणार नाही. त्यामध्ये मी चिमूटभर असे मीठ घेतले आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडेसे मीठ टाकले की त्याची चव आणखीन येते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये वितळून घेतलेले तूप हे मिक्स करून घ्यायचे आहे. गरम आहे त्यामुळे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. थोडेसे थंड झाले की मग आपल्याला हाताने चोळून घ्यायचे आहे. हे पहा, चोळण्यामुळे सर्व तूप हे मैद्याला व्यवस्थित मिक्स होईल, त्याकरिता आपल्याला अशा प्रकारे हाताने सर्व मैदा हा चोळून घ्यायचा आहे. हे पहा, सर्वपणे असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण जी साखर वितळून घेतली होती ती त्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पहा, नंतर चम्मचच्या साहाय्याने सर्वपणे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. गरम आहे त्यामुळे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, थोडेसे थंड झाले की मग आपण त्याला हाताने डो तयार करून घेऊयात. हे पहा, अगदी बरोबर मेजरमेंट झालेले आहे. आपल्याला त्यामध्ये थोडाही मैदा टाकायची गरज नाहीये. हे पहा, आपल्याला सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण पीठ मळतो त्याप्रमाणे बिलकुल मळायचं नाही, फक्त एकजीव करून घ्यायचा आहे सर्व. हे पहा, मस्त आपला डो तयार झालेला आहे. त्याला आपल्याला अर्धा तास असा रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळही ठेवू शकतात. खूप सोपी पद्धत सांगितली आहे मी. एक वेळेस नक्की अशा प्रकारे शंकरपाळ्या करून पहा, तुमच्याही शंकरपाळ्या मस्त अशा बिस्किटसारख्या होतील. हे पहा, अर्ध्या तासानंतर आपला डो किती मस्त झालेला आहे. येथे मी कुळपाटावर डो घेऊन अशा प्रकारे एकजीव करून घेतला आहे. त्यानंतर याचे 3 भाग करून घ्यायचे आहे. हे पहा, 3 भाग झाले आहेत त्याचे. एक भाग घेऊन आपल्याला त्याची लाटी करून घ्यायची आहे छोटीशी. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला लाटी करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला लेयर्स येतील, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा असा मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला लाटायचे आहे. लाटण हे आपल्याला जास्त बारीकही नाही ठेवायचं आहे, जास्त मोठेही नाही, मीडियम असे तुम्ही करायचे आहे. हे पहा, त्यानंतर त्याचे सर्व एक्स्ट्रा भाग हा मी काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या कट करून घेत आहे चाकूच्या साहाय्याने. मी डायमंड कटमध्ये हे सर्व शंकरपाळ्या कट करत आहे. तुम्हाला आवडेल अशा तुम्ही कट करू शकता. हे पहा, डायमंड शेपमध्ये मी सर्व शंकरपाळ्या हे कट करून घेतल्या आहे. बघा किती मस्त आपल्या शंकरपाळ्या निघत आहेत, म्हणजे आपला डो अगदी बरोबर झाला होता. तुम्हालाही करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे मेजरमेंट घेऊ शकता. हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व हा करून घेत आहे. हे पहा, दुसरा पण डो घेऊन मी अशा प्रकारे करून घेत आहे सर्व शंकरपाळ्या. अशा फोल्ड केल्यामुळे आपले जे शंकरपाळ्याला लेयर्स येतात ते खूप खाण्यासाठी मस्त लागतात. तोपर्यंत इथे मी तेल पहिलेच गरम करायला ठेवले होते. हे पहा, त्यामध्ये मी एक शंकरपाळी सोडली होती. असे बबल्स आले की समजून जायचं की आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेले आहे. आपल्याला तेल हे जास्त तडतडीत गरम करायचे नाही, मीडियमच तेल ठेवायचे आहे. हे पहा, आपल्याला त्याला पलटायची अजिबात गडबड करायची नाही. अशा प्रकारे वरती आल्या आपल्या शंकरपाळ्या, त्यानंतरच आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या हे पलटून घेत आहे. असे हलवत हलवतच आपल्याला सर्व शंकरपाळ्या हे तळून घ्यायचे आहे, कारण सर्व शंकरपाळ्या अगदी व्यवस्थित असे तळून येतील, त्याकरिता आपल्याला असे थोड्या थोड्या वेळात हलवत राहायचे आहे. आणि हे सर्व शंकरपाळ्या आपल्याला स्लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. हे पहा, असा कलर होईपर्यंत आपल्याला सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. किती मस्त आपल्या शंकरपाळ्या झाल्या आहेत पहा, किती मस्त लेयर त्याला सुटले आहेत. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे शंकरपाळ्या करून पहा.